Kolhapur शहराच्या प्रवेशद्वारावरील प्रचंड दुरावस्था झालेल्या TawadeHotel येथील प्रवेश कमान महापालिका प्रशासनाने गुरुवारी रात्री उतरवून घेतली. कमान उतरवताना तावडे हॉटेलकडे जाणारे सर्व मार्ग बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आले होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. गुरुवारी रात्री दहा वाजता कमान उतरवण्याचे काम सुरू केले. अवघ्या दोन तासात दोन कोकल्यांच्या सहाय्याने कमान जमीनदोस्त करण्यात आली. यानंतर जेसीबीच्या सहाय्याने कमानीचा भाग उचलण्यात आला. एक एक टप्पा रिकामा करून कमान उतरवण्यात आली. कमान उतरवण्यासाठी अधिकाऱ्यांसह तीस कर्मचारी, कंत्राटदार, दोन कोकलॅन, दोन जेसीबी व सहा डंपरची व्यवस्था केली होती. सकाळी सहा वाजेपर्यंत हे काम सुरू होते. TawadeHotel परिसरातील स्वागत कमानीची प्रचंड दुरावस्था झाली होती. कमानीची अनेक ठिकाणी पडझड झाली होती. त्यामुळे सदर स्वागत कमान अत्यंत धोकादायक बनली होती. या कमानीतून चोवीस तास वाहनांची वर्दळ असते. कमान कोसळून एखादी दुर्घटना होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. या कमानीची दुरावस्था झालेला व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. याची दखल घेत प्रशासनाने सदर कमान उतरवून घेण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने कमान उतरवून घेतली. या ठिकाणी नवीन स्वागत कमान उभारण्यात येणार असून यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी यापूर्वीच तीन कोटीचा निधी जाहीर केला आहे. वाहतूक पोलिसांच्या मदतीने उसगाव मार्गे वळवण्यात आली होती. तसेच Kolhapur शहरातून TawadeHotel मार्गे बाहेर जाणारी वाहतूक छत्रपती ताराराणी चौकातून कसबा बावडा शिये मार्गे वळवण्यात आली होती. तावडे हॉटेलकडे जाणारे सर्व मार्ग बॅरिगेट्स लावून बंद करण्यात आले होते. कावळा नाका येथून तावडे हॉटेलकडे जाणाऱ्या मार्गावर पोलीस तैनात करण्यात आले होते.